ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
ऑनलाईन जुगारात झालेले कर्ज फेडण्यासाठी तरुणाने वृद्ध महिलेचा खून केल्याची घटना डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस स्टेशन हद्दीतील शास्त्रीनगर परिसरात घडली आहे. एकट्या राहणाऱ्या वयोवृद्ध महिलेची गळा दाबून हत्या करण्यात आली होती. या महिलेची त्यांच्या इमारतीमध्येच राहणाऱ्या तरुणानं हत्या केल्याचं पोलीस तपासामध्ये उघड झालंय. विष्णुनगर पोलिसांनी तरुणाला अटक केली असून यश विचारे असं या आरोपी तरुणाचं नाव आहे. डोंबिवलीतल्या शास्त्रीनगर परिसरातील वसंत निवास इमारतीमध्ये हा प्रकार घडलाय. या इमारतीमध्ये राहणाऱ्या आशा रायकर यांच्या घराचं दार बाहेरून बंद होतं. शेजाऱ्यांनी दार उघडून आत जाऊन पाहिले तेव्हा त्यांचा मृतदेह घरात पडला होता. त्यांनी तातडीनं ही माहिती पोलिसांना दिली. आशा यांची हत्या झाली की हा अपघात आहे या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचं आवाहन त्यांनी दोन तासांच्या तपासानंतर या प्रकरणात हत्येचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणाचा छडा लावण्यासाठी पोलिसांनी वसंत निवास आणि आजूबाजूच्या परिसरातील सीसीटीव्ही तपासले. त्यावेळी इमारतीमध्ये बाहेरचं कुणी आलं नाही हे निष्पन्न झालं. या इमारतीत राहणारा यश विचारे हा तरुण संशयास्पद हालचाल करत होता हे पोलिसांच्या लक्षात आलं. पोलिसांनी यशला ताब्यात घेतले. तो काही बोलण्यास तयार नव्हता. यशला दारूचं व्यसन आहे. विष्णुनगर पोलिसांनी यशच्या काही मित्रांना विचारपूस करण्यासाठी पोलीस ठाण्यात आणलं. त्यापैकी एका मित्राने सांगितलं की यश याने दुपारीच त्याच्या मोबाईलवर मेसेज केला होता, आजाद दारू पीते है, कल शायद जमा होना पडेगा. या मेसेजमुळे तोच मारेकरी असल्याचं स्पष्ट झालंय. यशनं ऑनलाईन बेटिंगमध्ये साठ हजार रुपये गमावले होते. त्यामुळे त्याला पैशांची अत्यंत गरज होती. त्याला दारूचं व्यसन असल्यानं मित्रांसोबत दारू पार्टी करायची होती. इमारतीच्या लिफ्टपाशी उभा असताना त्याला आशा रायकर यांच्या गळ्यात आणि कानातले दागिने दिसले. ते पाहून त्याची नियत फिरली. तो आशा यांच्या घरात गेला. त्याने घरामध्ये त्यांची गळा दाबून हत्या केली असल्याची कबुली त्याने पोलिसांना दिली असल्याची माहिती पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ यांनी दिली आहे.
विष्णुनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये तेरा तारखेला साधारणतः दुपारच्या दरम्यान सव्वा तीन साडेतीन वाजेच्या दरम्यान एकटा एकटी राहणाऱ्या वृद्ध महिलेची हत्या करण्यात आलेली होती आणि तिच्या दागिन्यांची, तिच्या गळ्यातील सोन्याची चैन आणि कानातील कर्णफुले याची चोरी झाल्याची घटना चौदा तारखेला विष्णुनगर पोलीस स्टेशनला रिपोर्ट झाली होती. माहिती मिळाल्यावरून आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे senior P I Sanjay Pawar साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सहकारी ए पी आय लोखंडे, त्याचप्रमाणे पी एस आय भवार आणि आमची सर्व डी बी टीम घटनास्थळावर गेली. घटनास्थळावर कुठलाही क्ल्यू मिळून आला नाही. ज्या ठिकाणी हत्या केलेली होती त्या ठिकाणची जी इमारत होती, इमारतीमध्ये राहणाऱ्या आजूबाजूच्या लोकांकडे विचारपूस केल्यानंतर ही घटना दुपारची असल्यामुळे कोणी साक्षीदार त्या ठिकाणी मिळत नव्हता. परंतु अत्यंत कौशल्याने आमचे विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि डी बी टीम यांनी अवघ्या आठ तासामध्ये या खुनाचा छडा लावला आणि यातील संशयित आरोपी यश विचारे वय वर्ष अठ्ठावीस याला अटक केली आणि त्याला विचारपूस करता त्यांनी खुनाची कबुली दिलेली आहे. याच्या मागचा उद्देश हा पैशासाठी, हा जो यश विचारे आहे हा सेकंड इयरला यांनी शाळा सोडलेली आहे, हा व्यसनी आहे आणि त्याचप्रमाणे ऑनलाईन क्रिकेट ॲपवर हा साठ हजार रुपये हरलेला होता आणि तो कर्जबाजारी होता. मग या नैराश्यातून त्यांनी पै केवळ पैशासाठी या वृद्ध महिलेची हत्या केलेली आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.